नमस्कार. आता ऋषिकेश हा निर्दोष सुटलेला असतो आणि नानांना सर्वजण घरी घेऊन येतात. सर्वजण खूपच खुश असतात. घरी आल्यावर सुमित्रा नानांचं औक्षण करते आणि जानकी आपल्या ऋषिकेशचं. आता ऋषिकेश निर्दोष सुटलेला असतो, त्यामुळे सर्वांनाच खूपच आनंद झालेला असतो. शर्वरी ही खाली मान घालून उभी असते, ती आपली नजर चोरत असते, कारण तिला आता कोणाशी काय बोलावं हे समजत नसतं, कारण तिने जानकी आणि ऋषिकेशवर नको नको ते आरोप केलेले असतात. आता हरलेली ऐश्वर्या मात्र मान खाली घालून आपल्या रूममध्ये जाऊन बसते. सारंग एका कोपऱ्यात उभं राहून डोळ्यात पाणी आणून सगळ्यांकडे बघत असतो. प्रत्येकजण एकमेकांना मिठी मारत असतो. नाना परत आल्याचा आनंद आणि ऋषिकेश निर्दोष सुटल्याचा आनंद असा डबल आनंद सर्वजण सेलिब्रेट करत असतात. जानकी तर जेवणासाठी खूप काही छान छान पंचपक्वान्न बनवणार असते. अगदी सणच घरात आहे असं त्यांना वाटत असतं. आता जानकी ही देवघरात येते आणि देवाला नमस्कार करून बोलते, देवा माझ्या घरावरचं संकट हे तू दूर केलंस, अशीच माझ्या घरावरची प्रत्येक संकट तू दूर कर. इथून पुढे माझ्या घरावर कोणतंच संकट येता कामा नये. आता या घरात नुसती सुखाची चाहूल लागली पाहिजे. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा हात जोडून जानकीची माफी मागते आणि म्हणते, जानकी माझं चुकलं, मला माफ कर. मी तुझ्यावर आणि ऋषिकेशवर अविश्वास दाखवला, खरंच माझं चुकलं. याआधी मी तुमच्यावर अविश्वास दाखवला होता आणि आतासुद्धा मी मागे घराचे दोन तुकडे करायला निघाली होती, पण माझं चुकलं, खरंच मला माफ कर. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही कशाला माफी मागताय? तुमच्या जागी दुसरं कुणी असतं तरी त्यांना तसंच वाटलं असतं. प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आता इथून पुढे आपण सर्वजण सुखात राहायचं आहे. आपल्या या सुखाला आता कोणाचीच नजर लागणार नाही. आता आपल्या घरात नुसतं सुखच सुख नांदेल. तेव्हा लगेच जानकी असं म्हणतात, सुमित्राला बरं वाटतं. आता सर्वजण बाहेर येतात आणि सर्वजण जेवतात. जानकीने छानपैकी जेवण बनवलेलं असतं. नाना तर तृप्त जेवतात. किती दिवस नाना असं जेवलेलंच नसतात, कारण त्या सयाजीच्या गुंडांनी नानांना व्यवस्थित जेवणसुद्धा दिलेलं नसतं. सगळ्यांचं जेवण झाल्यावर सर्वजण हॉलमध्ये असतात. तेव्हा नाना सगळ्यांना म्हणतात, मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मी जे काही कोर्टामध्ये सांगितलं त्यातला शब्दांशब्द खरा होता, फक्त एक गोष्ट मी खोटं बोललो कोर्टामध्ये. तेव्हा सुमित्रा म्हणते, अहो कोणती गोष्ट? तेव्हा लगेच नाना म्हणतात, जिन्यावरून मला कोणीतरी ढकललं होतं, मी स्वतःहून पडलं नव्हतो. मी कोर्टात सांगितलं की मी माझा तोल जाऊन माझा पाय घसरून मी पडलो, पण मी ते कोर्टात खोटं बोललो, मला कोणीतरी ढकललं होतं आणि ती व्यक्ती आपल्या घरातच आहे. त्या व्यक्तीने माझ्या समोर यावं, माझी माफी मागावी, आपला गुन्हा कबूल करावा. आता मात्र ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या खाली मान घालून उभी असते. सर्वजण ऐश्वर्याकडे बघत असतात. आता नाना म्हणतात, त्या व्यक्तीला ऐकू येत नाहीये का? जी व्यक्ती कोण आहे त्या व्यक्तीला चांगलंच माहीत आहे मला धक्का कोणी दिला. त्या व्यक्तीने समोर यावं, माझी माफी मागावी आणि आपला गुन्हा कबूल करावा. जर त्या व्यक्तीने असं केलं नाही तर पुढे होणाऱ्या परिणामांना भोगण्याची तयारी ठेवावी. पुढील परिणाम त्यांना भोगावे लागतील. पुढे काय होईल हे मी सुद्धा सांगू शकत नाही. मी काय करेन, काय पाऊल उचलेल याचं सगळं त्या माणसाने भान ठेवावं आणि पुढे येऊन आपला गुन्हा कबूल करावा. आता मात्र ऐश्वर्या काही येत नाही, कारण ऐश्वर्या घाबरलेली असते. आता नानांच्या रागाचा पारा चढतो. नाना ऐश्वर्यावर धावून जातात, तिच्या झिंजास उपटतात आणि तिला हाताला धरून फरफटत घराबाहेर काढतात आणि बाहेर ढकलून देतात आणि म्हणतात, असली घाण माझ्या घरामध्ये नको आहे. आता मात्र सगळ्यांना समजतं की ऐश्वर्यानेच नानांना जिन्यावरून ढकलून दिलेलं आहे. आता हे सत्य समोर येतात सुमित्रा, शर्वरी, सारंगच्या पायाखालची जमीन सरकते. सारंग तर जाऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या नानांना जिन्यावरून ढकलून देण्याची? अहो, कोर्टामध्ये नानांनी तुमचं नाव घेतलं नाही, तुम्हाला वाचवलं, कारण चार चौघात आपल्या रणदिव्यांची काहीतरी आब राखली पाहिजे म्हणून नानांनी कोणालाच काही सांगितलं नाही. पण घरातसुद्धा आता नाना विचारतायत की जो कोणी आहे त्याने पुढे यावं, तरी तुम्ही पुढे गेला नाहीत. त्यामुळे आता नाना जी काही शिक्षा देतील ती शिक्षा भोगायला तुम्ही तयार राहा. आता नानांनी घरात आल्या आल्या मोठं पाऊल उचललं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.